नमस्कार मित्रांनो, मी सौरभ देशमुख, आपलं आपल्या M I D C vlog YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर (औरंगाबाद) येथील वाळूज एम I D C मधील कंपन्यांची माहिती, जेणेकरून की तुम्हाला घरबसल्या कंपन्यांची माहिती व्हावं. जे फ्रेशर विद्यार्थी आहेत त्यांना कंपन्यांची माहिती झाली पाहिजे, त्यांच्या फील्डमधल्या कंपन्या कोणत्या एम I D C मध्ये जास्त आहेत याची माहिती झाली पाहिजे, जेणेकरून की त्यांना जॉब लागण्यासाठी सोपं जाईल. सोबतच आपण यानंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये महिलांसाठी कोण कोणत्या कंपनीमध्ये वॅकन्सी असतात याची देखील माहिती देणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आज आपण बघणार आहोत वाळूज एम I D C मधील कंपन्यांची माहिती. तर वाळूज एम I D C मधील कंपन्या खूप साऱ्या कंपन्या आहेत, त्यासाठी आपण वेगवेगळ्या पार्टमध्ये याला डिवाइड करणार आहोत. तर आज आपण फर्स्ट पार्ट येणार आहे, जे की ह्या व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. तर आज आपली पहिली कंपनी आहे N R B bearing limited. N R B bearing limited हे बेरिंगमध्ये ऑपरेट करते, जे तुम्हाला जिथे I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी बघायला भेटतात, तर नक्कीच तिथं ट्राय केलं पाहिजे. नंतरची कंपनी आहे मेटलमॅन ऑटो प्रायव्हेट लिमिटेड. इथे दहावी बारावी I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, नक्कीच तिथं ट्राय केलं पाहिजे. समोरची कंपनी आपण बघणार आहोत Sanju auto part manufacturing private limited. इथे दहावी बारावी I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना, इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना इथे नक्की ट्राय केलं पाहिजे, वॅकन्सी अवेलेबल इथं होऊ शकतात. नंतरची आहे वेलिंगी कनेक्टिव्हिटी प्रायव्हेट लिमिटेड. ही इलेक्ट्रिकलची कंपनी आहे. इथे दहावी बारावी I T I diploma इलेक्ट्रिकलवाल्या विद्यार्थ्यांनी इथं नक्की ट्राय केलं पाहिजे. नंतर आपण बघणार आहोत Shreya life science private limited. ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे डी फार्मसी बी फार्मसी वाल्या विद्यार्थ्यांनी ट्राय केलं पाहिजे. सोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना ही वॅकन्सी इथं असू शकतात. नंतर बघणार आहोत R S P L limited. ही ही एक कंपनी आपल्याला बघायला भेटते, तर तिथे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, नक्की तिथे विचारपूस करून ट्राय केलं पाहिजे. नंतर आपण बघणार आहोत युनायटेड जनसेट प्रायव्हेट लिमिटेड. इथे दहावी बारावी I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. नंतरची कंपनी आपण बघणार आहोत कॉस्मोफिल्म लिमिटेड. ही पीव्हीसी फिल्म प्रोडक्शनचं काम काम करते कंपनी. तर इथे दहावी बारावी I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असतात, तुम्ही नक्की ट्राय करायला पाहिजे. नंतर आपण बघणार आहोत स्टरलाइट टेक्नॉलॉजी लिमिटेड. ही स्टरलाइट टेक्नॉलॉजी लिमिटेड इथे दहावी बारावी I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना हमखास वॅकन्सी असतात, तर तुम्ही तिथं पण तुम्ही ट्राय केलं पाहिजे. काही कंपन्यांची नावे तुम्हाला डबल डबल बघायला भेटतील मित्रांनो, कारण की त्यांची तिन्ही एम I D C मध्ये प्लांट वेगवेगळे आहेत, प्रोडक्शन चालू असतं, तर त्या तिन्ही प्लांटमध्ये तुम्हाला वॅकन्सी बघायला भेटतात, तर तिथे तुम्ही नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. नंतर आपण बघणार आहोत वेरॉक इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड. हे ही कंपनी यांचे पण खूप सारे वाळूज एम I D C मध्ये प्लांट आहे, जिथे तुम्ही सगळ्या प्लांटमध्ये व्हिजिट करून वॅकन्सी इन्क्वायरी केली पाहिजे. नक्कीच तुम्हाला वॅकन्सी इथे भेटतील मित्रांनो. भरपूर साऱ्या वॅकन्सी इथे अवेलेबल असतात. दहावी बारावी I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी अवेलेबल असतात. नंतर भारत इन्सुलेशन कंपनी प्रायव्हेट लिमिटेड ही एक कंपनी इथे दहावी बारावी I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत man energy solution private limited. इथे डिप्लोमा इंजिनिअरिंग वाल्या विद्यार्थ्यांनी ट्राय केलं पाहिजे. बाकी ज्या या कंपनीची जास्त इन्फॉर्मेशन नाही, तुम्ही नक्कीच तिथं विचारपूस करू शकता. सिमेन्स लिमिटेड इथे दहावी बारावी I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. तिथे तुम्ही नक्की ट्राय केलं पाहिजे. खूप चांगली बेस्ट कंपनी आहे. एन आर बी बेरिंगच्या समोरच आपल्याला बघायला भेटते. नंतर आपण बघणार आहोत endurance technology limited. Endurance technology लिमिटेडचे पण खूप सारे प्लांट आपल्याला बघायला भेटतात. तिथे पण भरपूर साऱ्या वॅकन्सी असतात. दहावी बारावी I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना हमखास वॅकन्सी इथे आपल्याला बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत Rucha engineering two point O. ही पण ऑटोमोबाईल इंडस्ट्री कंपनी आहे. इथे आपल्याला दहावी बारावी I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत लक्ष्मी अग्नी कंपोनंट्स फोर्जिंग प्रायव्हेट लिमिटेड. ही फोर्जिंगची कंपनी आहे, मोठी कंपनी आहे. दहावी बारावी I T I diploma वाल्या विद्यार्थ्यांना इथं वॅकन्सी बघायला भेटतात. तिथे पण तुम्ही नक्की ट्राय करून बघितलं पाहिजे. तर यानंतर आपण बघणार आहोत कॅनपॅक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. ही ग्लास बॉटल प्लांट आहे, मॅन्युफॅक्चरर आहे. तर इथे दहावी बारावी आणि I T I वाल्या विद्यार्थ्यांना मेंटेनन्स फील्डमध्ये वॅकन्सी इथे बघायला भेटतात. तर नक्कीच तुम्ही ट्राय करायला पाहिजे मित्रांनो. तर नंतर आपण बघणार आहोत क्लासबर्ग इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. ही बिअरची कंपनी आहे. तर इथे आपल्याला दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी बघायला भेटतात कॉन्ट्रॅक्टमध्ये. तर नक्कीच तुम्ही ट्राय केलं पाहिजे आणि लक्ष ठेवलं पाहिजे या कंपनीबद्दल. जे दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांना भरपूर साऱ्या वॅकन्सी इथे असतात. तर यानंतर येते Goodyear South Asia tyres tyres limited. ही पण एक मोठी कंपनी आहे जिथे दहावी बारावी I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. नंतर आपण बघणार आहोत N H K automotive component India private limited. ही कंपनी आपल्याला प्रिसिजन स्प्रिंग मॅन्युफॅक्चरर आहे. इथे I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना ही वॅकन्सी इथे बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत गरवारे इंडस्ट्री लिमिटेड. ही एक कंपनी आपल्याला बघायला भेटते जी की दहावी बारावी I T I वाल्या विद्यार्थ्यांना, I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. ही कंपनी आपल्याला भरपूर सारे यांचे पण प्लांट आहेत. नंतर आपण बघणार आहोत Brahma precision material private limited. ही कंपनी आपल्याला बघायला भेटते. इथे पण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना, I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. तर हे होतं मित्रांनो पहिला पार्ट. तर इथे आपल्याला भरपूर साऱ्या कंपन्या आपण बघितल्या आहेत. यानंतरच्या येणाऱ्या पार्टमध्ये आपण अजून वाळूज एम I D C मधल्याच कंपन्या बघणार आहोत, जेणेकरून की एकच व्हिडिओ मोठा न होता तुम्ही वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये याला बघितलं पाहिजे. आणि सोबतच आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. काय अडचण असल्यास कमेंट करा. तर असंच आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी आणि समोरच्या कंपन्यांची इन्फॉर्मेशन बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. धन्यवाद.